परिषद जी ती पत्रकार परिषद परिक्रमा हो एक सुंदर असो कॉन्सेप्ट घेऊन गेली किती वर्षां सात वर्ष झाली एक नॉलेज टर्मिनस असो एक कॉन्सेप्ट घेऊन गोयच्या तरणाट्याक एक प्लॅटफॉर्म खातीर प्रयत्न करता आणि ह्या संदर्भात तुमक म्हजे बरोबर उपस्थित आसात आमचे रवींद्र भवन मडगावचे चेअरमेन श्रीमान राजेंद्र तालक सर त्याचप्रमाणे आमचे विद्याप्रबोधिनीचे प्राध्यापक प्राचार्य आदरणीय भूषण भावी सर आणि ह्या एकंदरीत परिक्रमा ह्या संकल्पनेतले मुखार वाव देणारे युगांक बाप नाईक हे कन्वेनर म्हणून असतात हा ता लागी मागता की ताणी ह्या विषयी तुमचे सगळ्यांचे स्वागत करून बाकीचं एन्टायर रुपरिषद जी असा ती तुमच्या पत्रकारांचे स्वागत तीन वास भेटतात की तुम्ही आमच्या वेल्या मान घेऊन आले परिक्रमा शून्य परिक्रमाचे उपक्रम हे सगळे गोयभर शिक्षणीक संस्था बिगर शिक्षणीक संस्था हांचेकडे पावलेले असा सातत्यान सात वर्षां सा, अखंडीतपणा उपक्रम चालू असा आणि ह्या शुन्य पूज्य सात म्हणजे शून्य व सदच पहिली असता ही सातवी आवृत्ती परिक्रमाची अनू घडून येता जी लास्ट ताजो झिरो पॉईंट सेवेन म्हणजे जाता आम्ही झिरो फेस्ट म्हणतात ते एक आणि दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दिसा मडगाव रवींद्र भवन घातले आम आम्ही जोड जोडपालो हो घेतले ते रवींद्र भवन मडगाव बट ताज्या पहिली की झिरो पॉईंट सेवेन इट इज नॉट अन यूथ फेस्टिवल ऑर कॉलेज फेस्टिवल सो ताज्या ॲक्टिव्हिटीज वर्षभर चालू एक्टिविटी जी आम्ही रिसर्च बेस्ड कॉम्पिटिशन्स आणि एकेडमीक फोरम जो हायर खातीर आसा आणि द कॉनक्लीव हे कॉलेज आणि बिगर शिक्षणीक संस्थांसाठी तिला लॉन्चिंग आम्ही केला आणि ताची तयारी पुराय गोयभरात सध्या सुरू असा एकंदरीत म्हणजे पोरू जेव्हा शून्य पूज्य सो ते एकंदरीत तीन हजारा आमकां वांटेकार सर्तक सर्तक पार्टिसिपंट म्हणून मिळत आ, ता अनू पहिले फट म्हणजे शून्य पूज्य सात व फोडे मालातल्यान वेगळेकडे वजे आणि ग्रामीण भागातल्या व शहरी भागात की आणि तची तयारी वेगळे पद्धतीन आम्ही सुरू केल्या आणि ता, के ता पहि उपक्रम आम्ही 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 भरग्यां मुखार हा ताची माहिती आमचे परिक्रमचे मानद सेलो तसेच विद्याप्रबोधिनी शिक्षण विद्याप्रबोधिनी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक भूषण भावेसर हांच्या लागे ह मागता की त्यांनी प्रस्तावित करतो गुड मॉर्निंग लेट मी फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रेच्युलेट परिक्रमा द नॉलेज टर्मिनस फॉर कंटिन्युअसली एनगेजिंग इन दीस रिसर्च एक्टिविटीज फॉर द लास्ट सेव्हन इयर्स बाय नाव दे शूड हॅव ॲटलिस्ट A huge repository of knowledge, which is stored by their services. Everybody is working for youth festivals. There are so many types of youth festivals in Goa, but the need of the hour is to go for some sort of a research activity, and I think Parikrama is doing, doing that type of task for last seven years. As we all know, biodiversity has been discussed a lot. The concept of biodiversity before the implementation of NEP, it was thought that it is only a part of science education. But it is not that, uh, that biodiversity should be included in the curriculum of only science uh, faculty. It should be a part of arts, commerce and every faculty of education. Because all of us we are facing the effects of global warming, climate change, <coughs> irrespective of what type of education we are taking. Where we live, so this is a global issue, and hence I congratulate Yugang and his team for basically taking this theme for the this year's events. Biodiversity, biodiversity should be a part of the curriculum. It should be a part of research. We should be able to analyze, understand, also you know appeal to the people about the biodiversity. फाईंड आऊट व्हेरियस वेज देर आर वेरियस टॉक्स अबाउट इंडियन नॉलेज सिस्टम्स वी हॅड सम ब्युटीफुल यू नो नॉलेज सिस्टम्स वीच कॅन टॅकल द बायोडाव्हर्सिटी इश्यूज ऑफ द डे लाईक फॉर एक्झाम्पल आम्ही सगळे केळीच्या पानार जेवताले आदल्या तेपार दिस सिस्टम रेड्यूस अ पोल्युशन टू अ ग्रेट एक्स्टेंट इफ यू इंट्रोड्यूस इट बॅक सो सच टाईप ऑफ इंडियन नॉलेज सिस्टम्स सर्च टाईप ऑफ ट्रेडिशनल नॉलेज विच इज अ एक्झिस्टिंग अमोंग द वेरीयस कॉम्युनिटीज द ट्रायबल्स द एबोरिजिन्स अँड द विलेज पीपल एज युगांक हेज जस्ट नाव सेड द प्रायोरिटी ऑफ ऑल धीज ऍक्टिव्हिटीज वॉज टू फोकस ऑन द ट्रेडिशनल नॉलेज अँड टू ब्रिंक फोर्थ ऑल धीज इन द फॉर्म ऑफ अ रिसर्च बरतात खूप पण ते रिसर्चा फॉर्मात बरात आय आज सम ऑफ मय कलिग्स हू आर डुईंग रिसर्च इन इंडियन लँग्वेजीस Which style do you use for your, uh, your, producing the PhD now or any sort of a research? They are not aware about what is MLA, what is APA. So these are the different styles of crediting the research papers. How to write them? The quality research paper. Nobody is aware. So Parikrama is trying to imbibe these type of skills through MLA, following of MLA style of uh, writing research papers or APA style of writing papers. And basically as we see today, most of the Indian languages, including the huge languages like Hindi which are spoken by 70-80 crore population in the country, they don't have any material on these issues. Maka kone daakhoi chai haasa zare, maja mahi ti neu na. Global warming aache, deshi bahasa ni barile pustak asala kone daakhoi chai. Climate change aache, tum ka दिज आर द इशूज नाव विच आर टू बी डिस्कस्ड अँड परिक्रमा इज द बेस्ट प्लॅटफॉर्म फॉर ऑल द रिसर्चर्स दे हॅव कम आउट विथ वेरीयस कॉम्पिटिशन बिफोर द फेस्ट विच इज गोईंग टू बी हेल्ड इन मारगाव दिस इयर अंडर द गायडन्स ऑफ अवर राजेंद्र बाब तालक एट राजीव गांधी कला मंदिर अँड सपोर्ट बाय गव्हर्नमेंट इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग फॉर सच थिंग्स बिकॉज अदरवाईज पीपल मे नॉट एक्सेप्ट See, today, if you write a research paper in, a, in a, any other common journal, nobody is going to recognize it. It should be recognized by Scopus or Web of Science or at least UGC care listed journals. Then only it will be taken as a standard research paper. So, in order to imbibe among our students, our researchers, this type of a feeling, I feel that such competitions are a must. The conclave which is going to be held now to encourage a research aptitude and create documentation on various topics. competitions such as research essay, infographics, this is a new field now. In, instead of expressing in words, you express through graphics <coughs> with minimum number of words. so this is the new way of uh, expressing for this generation. i think all these we, be we, our students should be, goan students especially should be exposed to such things. storytelling, documentaries have been floated. There is no age bar, or there is uh, no condition that the particular uh, aspirant should be a student or a non student, nothing like that. Anybody can participate. The material which is collected, as I said before, it will be a part of the repository which uh, Parikrama is uh, having on its own and which will be used for further research in that particular area. The digital literature, such as documentation and uh, the infographics, shall be a part of the repository. परिक्रमा हॅज क्रिएटेड लिटरेचर ऑन गोवाज पॉलिटिक इकॉनॉमीथ सच इनिशिएटिव्ह ऑलरेडी हॅव क्रिएटेड सच लिटरेचर नाव यू रिक्वायर ओरिएंटेशन बिफोर बिकॉज अनलेसन एल यू ओरिएंट द स्टुडंट और वॉट वी एक्सपेक्ट इट इज नॉट पॉसिबल दील कम आउट विथ सच रिस ऑफ पॉलिटी सो वी हॅव ऑर्गनाईज वन ओरिएंटेशन ऑन थर्टी फर्स्ट ऑफ ऑगस्ट ऍट राजीव गांधी कला मंदिर सो ऑट ऑल द ऍस्पायरंट ऑल अवर रिसर्चर्स यंग बर्डिंग रिसर्चर्स विश टू टेक पार्ट इन सर्च कॉम्पिटिशन वील बी ओरिएंटेड वेल हाऊ टू राईट अ गुड स्टँडर्ड रिसर्च पेपर विच कॅन बी एक्सेप्टेड बाय ऑल दिस प्लॅटफॉर्म राईट दनादर थिंग दॅट परिक्रमा हॅज ऑर्गनाईज अकॅडमिक फोरम दिस अकॅडमिक फोरम इज रिकग्नाइजिंग द नीड टू रेज अवेअरनेस अबाउट द कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स अँड द वेरीयस करिअर ऑप्शन दॅट आर अवेलेबल विच वर नॉट अवेलेबल फाईव्ह इयर्स एगो ऑर टेन इयर्स एगो नो बडी न्यू इवंट मॅनेजमेंट इज वन ऑफ द करियर ऑप्शन नो बुड विजनाईज ऑल्सो बट नाव सच न्यू अँड न्यू ऑपरच्युनिटीज इन द फील्ड ऑफ करियर हॅव कम अँड दर फॉर अवर स्टुडंट नीड टू बी ओरिएंटेड अबाउट दॅट ऑल्सो परिक्रमा हॅज फोकस्ड ऑन हायर सेकंडरी स्कूल फॉर दिस अकॅडमिक फोरम कॅच दॅम यंग इज द थिंग विच हेज बीन ब्रॉट आउट इफ यू कॅच दॅम एट इलेवन्थर ट्वेल्थ बाय द टाइम दे ग्रेज्युएट ऑर पोस्ट ग्रेजुएट They will be in a position to decide about their own career. So, after graduating, they may not be employees only, they may be the employers, future employers. This is the concept behind this academic forum. Forum has uh, uh, Ashutosh Teli Pednekar uh, delivered a keynote address. In the last year, this process has started already. It also involved young professionals like. Uh, uh, Mr. Dhond, uh, Mr. Katya Coelho uh, Sunaina Shirodkar, Dr. Balaji Shanoy and Tanvi Rao Desai. These were the faculties which were already invited in the last year. The current edition of the academic forum will be the will be held for <coughs> higher secondary schools from 1st of October. So with these two announcements, I again thank for the Minister for supporting such research events in the state because unless and until राजमान्यता असल्या दिस लोकमान्यता वेरी ट्रू अँड फॉर सच थिंग म्हणजे दुधाचं रतीब लावचं पडता सोऱ्याचं लावचं पडना बिकॉज बॅड थिंग्स पीपल गेट अट्रॅक्टेड ऑटोमॅटिकली आजकाल किती झाला लॉट ऑफ प्रिडेटरी जर्नल्स हॅव कम फेक जर्नल्स हॅव कम अँड पीपल आर टेम्पटेड टू राईट इन दॅट बिकॉज दे पब्लिश युअर आर्टिकल्स बाय गिविंग सम मनी सो इफ दॅट हॅज टू स्टॉप प्रिडेटरी जर्नल्स आणि फेक जर्नल जर कमी जाय आणि राईट जर्नल्स हॅव टू कम इन द फ्रंट आणि गोयंतर असे फोरम जावपाक जाय ते जाल्यार ताका सरकारी मान्यता लागतली सरकारी रिकॉग्निशन लागतले वीच अवर आर्ट एंड कल्चर मिनिस्टर हॅज गिव्हन आय थँक द गव्हर्नमेंट फॉर सपोर्टिंग सच इवंट्स आय कॉंग्रेच्युलेट परिक्रमा अँड ऑल देअर टीम फॉर सच मिनिंगफुल अँड रिसोर्सफुलट्स थँक्यू गुड आफ्टरनून सगळ्यात पहिली मिनिस्टर परिक्रमाचे सगळे टीमीक हा धन्यवाद देता बिकॉज दे वॉट दिस इवंट टू मारगाव टाइम तो पण झिरो फेस्ट असा आय बींग बीन पार्ट ऑफ दीस एज अ गेस्ट एक दोनदा आयल्लो तेव्हा हा त्याच्याकडे म्हणतो अरे इज गोईंग ऑल द ग्रामीण भागांच सगळे होता व्हाय डूट यू कम टू द सिटी ऑल्सो त्यांचे प्रॉब्लेम्स हे वेगळे सिटी ने वीच वील ऑल्सो हेल्प देम टू ग्रो शाळे गावातल्या लोक शहरांतात आणि तो मुखार वता सो दीस कॅन बी वन प्लॅटफॉर्म आय डोंट नो लेट ट्राय एन एक्सपेरिमेंट आणि थँक्यू फॉर आणि बेगीन मनार घेतले आणि ते मडगाव हा फाटी ते चार महिने पहिली मिळून गेले वी ऑलरेडी ब्लॉक द डेट्स रवींद्र भवन मारगाव हेज एग्रीड फुल सपोर्ट टू दीस ह्या का झिरो फेस्टाक बाकीची माहिती सांगले तुम्हाला भूषण भावन सगळे बरोबर असा वेरियस लेवलचे इश्यू जातात आज भुरग्यांक जर तुम्ही विचारत अरे तू किती करता तो एक असे टर्म सांगता की आमक खबरूच नसता ताणी इव्हेंट मॅनेजमेंट आता इव्हेंट मॅनेजमेंटाचे मुखार पावल्यात ते सबडिव्हाड झाले इव्हेंट मॅनेजमेंट कोण लॉजिस्टिक म्हणता कोण आणि तातून आपण असे सो देर आर मेनी हेड्स आर कमिंग अप दॅट इज गुड वन वे वी आर प्रोग्रेसिंग वी आर नॉट आम्ही दहा आशिले पाच करतात दहा आशिल मल्टिप्लाय जातात सो डेट्स अ गुड थिंग आणि परिक्रमा विल डेफिनेटली अशे तर गोष्टी करतात आणि मेन म्हणजे दिस इज नॉट जस्ट अ फेस्टिवल टाईप दे आर डॉक्युमेंटिंग थिंग्स वीच इज नॉट देअर आज तुका खंयची जर गोयीची माहिती कोणाचे रावची पडण तरी पुण्याचे आणून ताणें कितें तरी बरयला ते माहिती सांगतात साद्यो साद्यो गोष्टी असतात साधे साधे केळीचे पान उदाहरण अशी कितल्योश्यो गोष्टी असतात जो आम्ही डे टू डे गोश्टीन वापरतात पूण ताज्या इतिहास फाटल्यान कांयच खंयच बरयल्लो ना कोणी ताजे रिसर्च थँक एंटायर टीम ऑफ परिक्रमा फॉर गेटिंग दीस इन मार्गाव आमचे फुल कॉपरेशन आसतलें थँक्स फॉर मिनिस्टर ऑल्सो फॉर गिव्हिंग दिस ऑपॉर्च्युनिटी टू बी पार्ट ऑफ दीस परिक्रमा थँक्यू मुखार वत असा ह्या एकंदरीत परिक्रमा डॉक्टर माधवी सरदेसय हेच्या नावांबस्ट एक टीचर यंग टीचर ऍवॉर्ड म्हणून आम्ही प्रदान करतात ताज्या फाटल्या वेगळेवेगळे संकल्प वेगवेगळे इनोव्हेटिव्ह आयडियाज असतात त्याचप्रमाणे परिक्रमा एक वेगळ्या तर मेगझीन ते पब्लिश करतात आणि हे मे, मॅगजीन जे असतात ते हे सगळे पार्टिसिपंट जे असतात ते भुरग्यांनी तयार केलेले हे मॅगजीन असतात जे स्टार जाऊन असतात अशा तरेचे सगळ्यांक एक प्लॅटफॉर्म दिवपचं आमचो एक प्रयत्न असा चेस्टिव्हिटी म्हणजे कल्चरल ऍक्टिव्हिटी न हटना थिंक टँक म्हणजे मेदवांक जे खाद्य जाय किंवा जे मेंदूचेर ब्रेनाचेर जो प्रेशर येऊन आपण बेस्ट जे आउटकम देऊ शकता असेची एक संकल्पना असो तरेचो कॉन्सेप्ट इनोवेटीव आयडियाज घेऊन आज तरणाट्या मुखार परिक्रमा एन्टायर टीम मुखार आयिल्ली आसात ह्या सगळ्या एकंदरीत माध्यमांतल्यान संपूर्ण गोयचे जे आमचे युथ्स जे आसात देर इज नो एज बार एस्पेशली आय विल अपील टू ऑल द स्टुडंटस जेणेकरून त्यांच्या मुखावेले करियर जे आसात त्या करियरा कडेन मार्गक्रमण करपा पासून तांकां एक विचार जो असा तो मुखार येवपाक शकता आणि जितले आम्ही त्यांपॉचनिटी क्रिएट करतले निर्माण करून देतले त्या वेळाचेरूच ही सगळ्यो काही गोष्टी एक भुरगो मुखार वरपूक शकता अश्यो बऱ्याचशे संस्था आसात ज्या संस्थेच्या आधाराचेर आज आमच्या भुरग्यांनी खूप तरेचे एक पावल मुखार मारून त्यांचा अनुभव जो असा अनुभव व्यतीत केल्यानंतर कथित केल्यानंतर त्या अनुभवातल्या बरेचशे काही गोष्टी शिकिल असतात आणि आपले नावलौकिक संपादन केले असतात जो सगळ्यांनी बेनिफीट घेऊ आणि एकंदरीत जो प्रोग्राम जो असा त्या कार्यक्रमात का रीतसर तुमचे पार्टिसिपेशन दाखवून परिक्रमा यशस्वी खातीर कर आधार करचो असो आधार म्हणचे पेक्षा इट इज भूरग्यांखी uh, पार्टिसिपेशनचे बेनिफिट्स तिथून हा ते बेनिफिट तुम्ही घेऊचे असेच या एकंदरीत परिक्रमाच्या टीमी माध्यमातल्या टीमीतल्या माध्यमातल्या संपूर्ण गोयकारां आणि विद्यार्थ्यांना खास करून आवर आवर्जून आव्हान ओके थँक्यू okay? uh, बाहेर चारशे अरेंजमेंट केलेले